प्रश्न असा आहे, 50 रुपये डझन ह्या दराने 30 डझन संत्रे विकत घेतली. पहा, 50 रुपये डझन तर 30 डझनचे किती रुपये है ना? मग एका डझनाला 50 रुपये, 30 डझनाचे किती? 30 गुणाकारामध्ये 50 करा. काय उत्तर येईल? 5 त्रिक 15 किंवा 5 3 चा 15, 15ला 15 घ्या आणि हे दोन्ही शून्य देऊन टाका. आलं उत्तर किती? 1500 रुपयामध्ये, 1500 रुपयामध्ये त्याने 30 डझन संत्रे विकत घेतली. केवढ्या घेतलेली आहे? 1500 रुपयामध्ये. आता पहा, एका डझनात 12 वस्तू, तर 30 डझनामध्ये किती? 30 गुणाकारामध्ये 12, 12 त्रिक 36 होता, 36, आणि हा 0 देऊन टाका. 360 संत्रे आहेत त्याच्याकडे है ना. 30 डझन संत्रे म्हणजे 360 संत्रे, त्यातले खराब किती झाले? या प्रश्नाचं उत्तर काढणं चालू आहे. खराब किती झाले? 15. 15 वजा करा, वजा 15 संत्रे. किती संत्रे त्याच्याकडे शिल्लक राहील आता? 360 वजा 15 करा, हे 10 करा, 10तनं 5 गेले 5 राहतो, हा इथे 6 कटला आणि इथे 5 राहतो, 5तनं 1 गेला इथे 4 राहतो, 3 शिल्लक 3 आले, 345. किती संत्रे आहेत त्याच्याकडे?
345.
राईट. खराब संत्रे किती? 15 होते. उरलेली संत्रे म्हणजे ही एवढे उरलेली आहेत. ही कशी आहेत संत्रे? उरलेली संत्रे. ही कशी संत्रे आहेत? उरलेली संत्रे. किती आहेत उरलेली संत्रे? 345 आहेत. आता एक संत्रा 6 रुपयाला विकला, किती? 45 गुणाकारामध्ये 6 रुपये. बघा इथेच गुणाकार करायचा, 6 पंच 30, 6 5 जा 30, 30 0 and 3 carry, इकडे कुठेतरी कॅरी करूया. पहा, 6 4 जा 6 चौक 24, 6 4 जा 24, 24 प्लस 3 27, 7 and 2 हां 27, तर 2 कॅरी.
24. 27.
6 5 6 3 जा 6 3 18, 1 8 18, 18 प्लस 2 20, म्हणजे किती रुपये त्याच्याकडे आले आता? एक संत्रा 6, हा एक संत्रा 6 रुपयाला विकला तर त्याच्याकडे 2070 रुपये है ना, 1 10 100 1000, 2070 रुपीज एवढे त्याच्याकडे आले.
200. 2070 रुपये.
आणि आता प्रश्न असा आहे, जर उरलेली संत्रे त्याने 6 रुपयाला प्रति संत्रा अशा हिशोबाने जर विकली तर त्याला व्यवहारात तोटा झाला की नफा झाला हे काढायचा आहे. पण त्याने घेतले कसे? 50 रुपये डझनच्या हिशोबाने 30 डझन घेतले होते. मग 30 डझनचे पैसे किती झाले? 1500. आणि विकल्यावर किती पैसे आले बघा, विकल्यावर किती आले? 2070 रुपये. मग फायदा झाला, मग नफा झाला.
2000.
मग नफा कसा काढायचा? नफा बरोबर 2070 वजा घेतलेली किंमत किती होती? 1500 रुपयामध्ये घेतले होते आणि विकलेत केवढ्याला? 2070 रुपयाला. आणि हे 2 कटला, इथे 1 राहतो, एकातून एकाला 0, 570 रुपयाचा नफा झाला त्याला. किती झाला? 570 रुपयाचा नफा.
नफा.
कळलं का नफा झाला म्हणून? कसा नफा झाला तर थोडं मागे घेतो, तुम्हाला दिसतंय. हां, नफा कळला का कसा झाला तर?
हो सर.